शिक्षणप्रेमींनो, मी डॉक्टर रमेश चौधरी, शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत. उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच सातवी, इयत्ता सातवीची शिष्यवृत्ती परीक्षा यावर्षी होणार आहे आणि या परीक्षेच्या दृष्टीने शिष्यवृत्त्या कशा प्रकारे दिल्या जाणार, त्याचे अर्हता प्रकार आणि शिष्यवृत्ती प्रदान करण्याचे काही निकष या संदर्भात मी आज आपल्याशी संवाद साधणार आहे. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी इयत्ता चौथीच्या निकष आणि संच याबाबत आपल्याला सांगितलं होतं. आज आपण सातवीचे शिष्यवृत्तीचे संच मंजूर किती आहेत आणि निकष कसे असतील या संदर्भात आपण बोलणार आहोत. शिष्यवृत्तीचा मासिक दर सातवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेत उत्तीर्ण झाल्यानंतर 750 रुपये मासिक म्हणजेच वर्षाचे 7,500 रुपये 10 महिन्याचे मिळतात. आणि यासाठी शिष्यवृत्ती ज्या दिलेल्या आहेत त्यांची संख्या राष्ट्रीय ग्रामीणसाठी 340 आहे. ग्रामीण सर्वसाधारणसाठी 6,650 शिष्यवृत्त्या मिळणार आहेत. त्यानंतर शहरी सर्वसाधारणसाठी 6,430 शिष्यवृत्ती मिळणार आहेत. खूप चांगली संधी या ग्रामीण आणि शहरी विद्यार्थ्यांना आहे. आणि विदर्भातल्या 11 जिल्ह्यांसाठी स्वतंत्र विद्यावेतनसुद्धा याच्यात दिलेले आहे, जसे चौथीला पण दिले होते. सर्वसाधारण मुलामुलींसाठी याच्यामध्ये 145 शिष्यवृत्ती आहेत, ज्याचे 1 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणारे पालकांचं पाल्यांसाठी असेल. सर्वसाधारण फक्त मुलींसाठी येथे 1 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या पालकांच्या पाल्यांसाठी आहेत 22. नंतर मागासवर्गीय मुलं मुली यांच्यासाठी या 11 जिल्ह्यातील विदर्भातल्या जिल्ह्यांसाठी एकूण 17 शिष्यवृत्ती आहेत. मागासवर्गीय मुलींसाठी पुन्हा 14 आहेत. त्यानंतर जिल्हानिहाय हे संपूर्ण दिल्यानंतर पुन्हा तालुकानिहायसुद्धा शिष्यवृत्ती याच्यात दिलेल्या आहेत की जिल्ह्याचे मेरिट लिस्टनुसार पात्र विद्यार्थ्यांना या शिष्यवृत्त्या मिळतील. सोबतच तालुकानिहाय ग्रामीण सर्वसाधारण काढले जातील आणि त्याच्यामधून 1389 शिष्यवृत्ती दिल्या जातील. ग्रामीण अनुसूचित जातीमध्ये तालुकानिहाय 434 शिष्यवृत्तीची संच आहेत. ग्रामीण भूमिहीन शेतमजुराचे पाल्य जे असतील त्यांच्यासाठी ज्यांचं वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा कमी आहे अशा पालकांच्या मुलांसाठी 955 शिष्यवृत्ती आहेत आणि ग्रामीण आदिवासी भागातल्या विद्यार्थ्यांसाठी 192 शिष्यवृत्ती आहेत. अशा एकूण 16,588 शिष्यवृत्ती महाराष्ट्रातील या विद्यार्थ्यांना मिळणार आहेत. खूप मोठी संख्या आहे. विद्यार्थ्यांना खूप चांगली संधी पण आहे. वरील शिष्यवृत्त्या ह्या केवळ महाराष्ट्र शासनाचा अभ्यासक्रम राबवणाऱ्या शाळातील विद्यार्थ्यांनाच गुणवत्तेनुसार घोषित केल्या जातील.
त्यामुळे या परीक्षेला बसणारे विद्यार्थी जरी अन्य बोर्डाचे असतील तरी फक्त शिष्यवृत्तीला पात्र असणारे विद्यार्थी हे स्टेट बोर्डाचेच विद्यार्थी असतील. मर्यादित शिष्यवृत्ती संच असल्याने कट ऑफ इतके गुण, शेकडा गुण असणारे सर्व विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक ठरत नाही. म्हणजे जे उत्तीर्ण होतात ते सर्व शिष्यवृत्तीधारक नसतात, तर त्यांचा गुणानुक्रमे प्रत्येक कॅटेगरी वाईज, म्हणजे ग्रामीण, शहरी, ग्रामीण मुले मुली किंवा अनुसूचित जाती जमाती या प्रकारे संपूर्ण कॅटेगरी वाईज ते शिष्यवृत्तीधारक निश्चित केले जातात आणि प्रचलित जी पद्धत आहे त्या निकषानुसार या शिष्यवृत्तीचे अर्धधारक विद्यार्थी ठरवले जातात. म्हणून आपण या दृष्टीने या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्या की महाराष्ट्रातील मुलांना 16,588 संच हे शिष्यवृत्तीसाठी उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती इयत्ता सातवीसाठी मिळणार आहेत आणि पुढील वर्षापासून सुद्धा हे सातवीचेच असणार आहेत. त्यामुळे आता आपण हा व्हिडिओ जर बघितला असेल तर आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत, पालकांपर्यंत हा मेसेज पोचवा. जास्तीत जास्त विद्यार्थी कसे शिष्यवृत्तीधारक ठरतील यासाठी आपल्या शाळेत, तालुक्यात, जिल्ह्यात प्रयत्न करा. आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.